प्रवासादरम्यान ललिता आणि तुषारची ओळख झाली. दोघांनी एकमेकांच्याबद्दल थोडीफार माहिती दिली. तुषार कॉलेजचा विद्यार्थी तर ललिता चोवीस वर्षाची गृहिणी. दोघेही ट्रेनमधून उतरले. थोडे पुढे गेल्यावर तुषारने ललिताला विचारले, तुम्ही कुठे जाणार? त्यावर तिने त्याला सांगितलं की ते जवळच माझे घर आहे, चला घरी थोडं चहापाणी करा आणि मग जा. तुषारला हेच पाहिजे होतं. त्याने लगेच होकार दिला. थोड्याच वेळात दोघेही तिच्या घराजवळ पोहोचले. तेव्हा घरासमोर तिची मुलगी खेळत होती. तिला घेऊन ललिता घरात आली. मागोमाग तुषार देखील आला. तिने त्याला बसायला सांगितलं आणि ती आत गेली. थोडं बसा, मी हिला झोपवते आणि येते, असं म्हणत ललिता त्याला म्हणाली. तुषार तिथेच बसून म्हणाला, हो चालेल. तिने दुसऱ्या खोलीत जाऊन आपल्या मुलीला झोपवले आणि थोड्याच वेळात ती आली. इकडे तुषारच्या मनात उकळ्या फुटत होत्या, कारण तिने त्याला घरी बोलावलं होतं. म्हणजेच एक पायरी तो आता चढला होता आणि आता इथून पुढचा मार्ग तुलनेने सोपा होता याची त्याला खात्री होती. तो आता जाऊन हॉलमध्ये बसला. ललिता पाणी घेऊन आली. पाणी पिता पिता त्याने गप्पा सुरू केल्या. बोलता न बोलता ते दोघे एकमेकांच्या अगदी मित्र असल्यासारखे गप्पा मारू लागले. त्यांनी एकमेकांविषयी जाणून घेतलं. तिने त्याला सांगितलं की तिचे नाव ललिता आहे. तिचा नवरा एका कंपनीत कामाला होता आणि पंधरा दिवसांसाठी तो बाहेरगावी गेला होता. सध्या ती व तिची चार वर्षाची मुलगी असे दोघेच घरी राहत होते. अधूनमधून तिचा भाऊ तिला भेटून जात होता. आता तुषारला कळायचे ते कळले. ललिताचा नवरा बऱ्याच दिवसांनी येणार म्हटल्यावर शरीरसुखासाठी ती खूप आसुसलेली होती. थोड्या वेळात इकडच्या तिकडच्या गप्पा मारून झाल्यावर ललिता म्हणाली, मी तुला चहा करून आणते, चहाची वेळ झाली आहे, असे म्हणून ती किचनमध्ये गेली. तुषारला थोडासा अंदाज आला होता, कारण भर दुपारी एक वाजता कोणी चहा पित नाही हे त्याला चांगलंच माहीत होतं. अहो नको, असं म्हणत थोड्या वेळात तो देखील तिच्या मागे मागे किचनमध्ये गेला. तुषारने आत किचनमध्ये जाऊन बघितलं तर ललिता गाऊन घालून किचनमध्ये दोन्ही हाताचे चाळे करत काही न करता उगाचच उभी होती. आत किचनमध्ये जायचे फक्त निमित्त होतं याची तुषारला आता जाणीव झाली होती. दुपारच्या त्या नीरव शांततेत त्या दोघांनाही आता एकच गोष्ट हवी होती हे उघड होतं. तुषार धडधडत्या अंतःकरणाने पुढे झाला आणि त्याने तिला मागून गप्पन मिठीत घेतलं. त्याचा स्पर्श होताच दीर्घ श्वास घेत तिने डोळे मिटले आणि नको प्लीज असं म्हणत त्याला खोटा विरोध केला. पण तुषारला काही तिला सोडायचं नव्हतं, कारण जिच्यासाठी तो आपल्या गावी जायचं सोडून तिच्या घरी आला होता ती आता त्याच्या मिठीत होती. त्याने हळूच तिचे केस मोकळे केले आणि मग जोरात तिच्या मुसमुसल्याच्या देहावर चुंबनाचा वर्षाव करत सुटला. मानेवर, गालावर, दंडावर, हनवटीवर, जिथे मिळेल तिथे. ललिताही आता भान हरवून बसली. मगाशी करत असलेला खोटा विरोध पूर्ण मावळला आणि तिने स्वतःला त्याच्या स्वाधीन केलं. आता तुषार चांगलाच पेटून उठला होता. त्याने धसमुसळपणाने तिच्या गुबगुबीत बालवर हात ठेवून चापसू लागला आणि तिच्या गोबऱ्या गालावर किस करू लागला.
ललिता त्याला हळू आवाजात म्हणाली, हळू हळू कर ना, गोड्या आत झोपली आहे, उगाच आवाजाने ती जागी होईल. तुषारने तिला त्याच्या मिठीत घेत म्हणाला, तू काळजी करू नकोस. आता त्याचा श्वास गरम झाला होता. नंतर त्याने बघता बघता तिला बाहेर हॉलमध्ये घेऊन आला. त्याने तिला जमिनीवरच अंथरलेल्या गालिच्यावर आडवे केले. तिने लगेच त्याच्या शर्टची बटणे काढली. तुषारने देखील घाईघाईत तिचा गाऊन भुरकन वर केला. आता ललिताचे गोरे गोरे शरीर अतिशय मादक दिसत होते. विशेष म्हणजे तिने आत काहीच घातलं नव्हतं, त्यामुळे तो खजिना त्याच्यासमोर अचानक खुला झाला होता. तिचे ते गोलाकार गोठे मोठे मोठे बॉल तो हावरटासारखा चोखायला लागला. त्याला तिच्या गोऱ्यापान मऊ मांड्या दिसल्या. तसा तो तिच्या कोवळ्या केसांच्या मधला त्रिकोण हाताने कुरवळू लागला. ती चांगलीच चेकाळली. तिने लगेच तिच्या दोन्ही मांड्या अलगद बाजूला करून त्याच्या हातात पुढची वाट मोकळी करून दिली. तिचे ते रसरशीत बॉल चोखत चोखत उजव्या हाताने त्याने आता तिची ओलीशार योनी कुरवाळायला सुरुवात केली. त्याने त्याचे दोन बोटे तिच्या पुच्छीच्या बाजूला घालून बोटांनी तो मालिश करू लागला. असे करताच तिच्या आधीच फुगीर असलेली गुलाबी पुच्छी अजूनच छान फुलली व पाझरू लागली. आता तिला खूप अनावर झालं आहे याची जाणीव त्याला झाली, कारण ती तोंडाने उसासे घेत होती आणि कणत होती व कमरेचा भाग वरखाली करू लागली. त्यालाही आता जास्त तग धरणे शक्य नव्हतं. कधीपासून त्याचा सोट पिसाळलेला होता. आता त्याला तिच्या पुच्छीत घालून शांत करण्यासाठी तर एवढा खटाटोप केला होता. त्याने एका झटक्यात त्याचे सगळे कपडे काढले. आता ते दोघेही पूर्ण नागडे झाले होते. त्यामुळे आता त्या दोघांनाही अजिबात वेळ घालवायचा नव्हता. ललिताने त्याच्या उघड्या छातीचे चुंबन घेत असतानाच तुषारने तिचा उजवा बॉल हाताने मनसोक्त हवा तसा दाबत दाबत तिला पूर्णपणे अंगाखाली घेतले. तुषार हळूच तिच्या कानापाशी गेला आणि म्हणाला, तुझ्या मांड्या फाकव, मला तुझ्या लुसलुशीत गुलाबी पुच्छीत माझा काळा तगडा नागोबा घालायचा आहे. ती खूप लाजत होती. मग तिने तिच्या मांड्या फाकून ती म्हणाली, घे ना, हवी तशी रगड चांगली. असे म्हणत तिने त्याला तिच्या पुचीचा पूर्ण ताबा दिला. आता तिच्या ओठांवर ओठ टेकवत प्रदीर्घ चुंबन घेत त्याने त्याचा कडक सोट तिच्या पुच्छीवर टेकवला आणि हळूच दाबला. तापलेला जाडजूड पोलादी रॉड लोण्यात घुसावा अगदी तसा तिच्या ओल्या खस पुच्छीची दारे फाकून त्याचा सोट आत गेला. तशी ललिता शहारली आणि डोळे झाकून ती म्हणाली, आ आ. तिच्या गोऱ्यापान अंगावर रोमांच उभे राहिले. आता तिचा श्वास दीर्घ झाला व त्यामुळे तिचे डौलदार मोठे बॉल वरखाली होऊ लागले. तुषारने तिच्या ओठांची लॉक न काढताच तिच्या योनीत त्याचे शिस्न पूर्णपणे आत दाबले व तो मागे पुढे करू लागला. त्याचा सोट आता तिची पुच्छी पुरेपूर अनुभवत होता. तिच्या त्या मऊ उबदार आणि रसरशीत पुच्छीमुळे त्याचा सोट चांगलाच सुखावून जात होता. बघता बघता त्याने वेग वाढवला. त्याचे दोन्ही हात तिच्या दोन्ही बाजूला ठेवून तो अगदी व्यवस्थितपणे तिला झोवू लागला. तिच्या पुच्छीत होणारा त्याच्या सोटाचा चुबुक चुबुक आवाज त्याचा अजूनच उत्तेजित करत होता.
तिच्या पुच्चीतून खूपच रस सुटला होता व एकेका धक्क्यानिशी तिच्या तिच्या मांडीवर ओघळून आला होता. तुषारने जवळजवळ दहा मिनिटे तिची पुच्ची त्याच्या स्वतःने अक्षरशः घुसळून काढली. नंतर शेवटच्या क्षणी त्याने पूर्ण खोल जाऊन एक वीर्याचा गरम चिळकांडी तिच्या सोडली. थोडा वेळ तसेच पडून राहिल्यावर समाधानाने ते दोघे एकमेकांकडे बघून हसू लागले. तुषार तसाच तिच्या बाजूला पडला होता. तो म्हणाला, मला असा रोज रोज मिळेल का? हं, असा आवाज मादक आवाज काढत ललिता त्याला म्हणाली, कसला तगडा आहेस तू, अगदी मला हवा तसा. खूप आसुसलेले होते मी. शांत शांत वाटत आहे मला. तुला हवे तेव्हा येऊन घेत जा. तुझीच आहे मी आणि माझी हे शरीर. असे म्हणत तिने त्याला ओढून घेतलं आणि त्याचे एक प्रदीर्घ चुंबन घेतलं. ती त्याच्याकडे प्रेमभराने हसून पाहू लागली. ती पुढे म्हणाली, मगाशी ट्रेनमध्ये अगदी कुत्र्यासारखा मला मागून करत होतास, तेव्हाच मी तुला ओळखलं होतं. असे म्हणून ती लाजली. मग थोड्या वेळाने ते दोघेही उठले आणि बाथरूममध्ये जाऊन स्वतःला स्वच्छ केलं. त्यानंतर तिचा निरोप घेऊन तुषार त्याच्या घरी गेला. पण त्यानंतर त्या दोघांना एकमेकांची जणू चटकच लागली. त्यानंतर त्याने तिला अनेकदा घेतले. रात्री ललिताचा भाऊ तिच्या घरी येत असल्याने तो शक्यतो दुपारच्या निवांत वेळेत जाऊनच तिला झवून येत होता. तिलाही तो त्याच वेळी हवा असायचा. त्यांची एक खूण ठरलेली होती. जेव्हा जेव्हा ती घरी एकटी असायची तेव्हा ती हिरव्या रंगाचा तिचा एक ठराविक गाऊन ती बंगल्याच्या खिडकीत वाळत टाकत असायची, जेणेकरून तुषार तिथून जाताना ती तयार आहे हे त्याला कळत असायचं. तुषारच्या मते दुपारच्या वेळी, शक्यतो ती दुपार रविवारची नसेल तर जे एक वा सुन्न वातावरण असते त्यात सेक्स करण्यात एक वेगळंच थ्रिल असते. कारण अशा वेळी सगळेजण कामावर गेलेले असतात, म्हातारी माणसे झोपलेली असतात, तर मुले शाळा कॉलेजात. अशा वेळी घरी एकट्या असणाऱ्या माझावर आलेल्या बाईला पटवून झवण्यातील मजा तुषारला ललितामुळेच कळाली होती. प्रत्येक वेळी तुषार दुपारचाच तिच्या घरी जायचा. काही दिवसांनी असंच तो तिच्या घरासमोर जात असतानाच त्याला तिच्या घरात हिरवा सिग्नल दिसला. तो तिच्या घरात गेला आणि तिला गच्च मिठीत घेतलं. ललितासुद्धा हुशार होती. ती प्रत्येक वेळी वेगवेगळा सेक्सी ड्रेस घालत असायची आणि त्याचा सूट जास्तीत जास्त ताठ कसा होईल ते पाहायची. असाच एकदा तुषार तिच्या घरी गेला असतानाच तिने मिनी स्कर्ट घातला होता आणि पुढे होऊन तिने दार उघडून त्याला आत घेतलं.